हॅलो, खानाव टीमचा सूरज, आपण आयोजकांशी संपर्क साधा. खानाव टीमचा सूरज. मॅच चालू होत्या खरं तर दुसरी सेमीफायनल. एका साईडला टीम जय खांबया अधिरा 11 मार्केवाडी टीम पाहतोय, तर दुसऱ्या साईडला धाकटी धाकटी धामणी असा सामना आपण पाहतोय. पहिला बॉल डॉट आला. नेक्स्ट बॉल इथे फटका चांगला आहे फलंदाजाच्या बॅटमधनं. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल होत असताना दोन फलंदाज सुरेश आणि भरत अशी जोडी पाहतोय. एक धावाने श्री गणेशा केला जातोय. अगदी विचार केला तर खोपोलीवरून बिलॉंग करत असताना आज karjat तालुक्यात सावळे या ठिकाणी खेळण्यासाठी सज्ज झालंय टीम धाकटी पनवेल विभागातून बिलॉंग करत असताना. यस, रिव्हर्स अटेंड केला, फटका फसला आणि इथे विकेटचं पतन. फलंदाज होईल बाद. इथून फलंदाजाला मैदान सोडावं लागेल. विकेट क्रमांक पहिला मैदानाच्या बाहेर. मार्केलला तुम्ही पाहू शकाल, चांगली गोलंदाजी आहे आजच्या दिवसामध्ये. त्यांनी खरं तर चांगली गोलंदाजी केली आहे. अक्षरशः त्या ठिकाणी डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न, परंतु नामदेव मार्केची हे हिट कुठेतरी चुकलं आणि एक धाव सहजगत्या कंप्लीट केली. एक या धावसंख्येने धाव स्कोअर बोर्डवर धावा लागल्या गेले 2 धावा. एक चांगली बॅटल मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल की धाकटी धामणी इथून आपला विजयाचा शिक्कामोर्तब करेल. कोणता संघ जिंकेल हे देखील पाहणे फार महत्त्वाचं आहे. दुसरी सेमीफायनल लढत तुमच्या भेटीला खरं तर येऊन ठेपले. अगदी चांगले मॅच पाहायला मिळेल. इथे शॉर्ट पिच बॉल होता, खूप बाहेर बॉल पाहायला मिळाला. व्हाईट बॉलची सांगता. Yes, it is a white ball. पंचांचा इशारा येतो, it is white ball. खराब गोलंदाजी पाहायला मिळते, परंतु आज नामदेव मार्केने खरं तर टी शर्ट देखील धुळीमध्ये रंगून टाकलाय, कारण हा जीव आहे. क्रिकेट खेळत असताना खरं तर जीवाची बाजी लावून खेळला जाणारा खेळ म्हणजे क्रिकेट, आणि तेच दाखवत असताना आणखीन एक डॉट बॉल. चांगली गोलंदाजी. नेक्स्ट बॉल इथे खरं तर आणखीन एक डॉट बॉल. षटक संपल्याचा इशारा येतोय. एस, चांगलं षटक पाहायला मिळालं. फक्त धावा खर्च केल्यात त्या मात्र 2, सॉरी 3 धावा, 3 धावा खर्च केल्यात. चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली नामदेव मार्केची. आज खरं तर इम्प्रेस केलंय नामदेवने, ज्यांची गोलंदाजी चांगली झाली आणि या पूर्ण मार्केवाडी टीममध्ये खरं तर चांगला जीव लावून, जीवाची बाजी लावून खरं तर हा क्रिकेट खेळतोय आणि चांगली गोलंदाजी त्यांच्या माध्यमातून सातत्याने पाहिली. 3 धावा स्कोअर बोर्डवर पाहायला मिळाल्या. नेक्स्ट गोलंदाज गोलंदाजी ट्रॅकवर यशला आपण बघतोय. पहिल्या गोलंदाजाने 3 धावा खर्च केल्या. 2 फलंदाज मैदानाच्या आतमध्ये नाना आणि भरत. ऑन स्ट्राईकला नानाला तुम्ही पाहू शकाल, नॉन स्ट्राईक एंडला भरत, अशी जोडी मैदानाच्या आतमध्ये खरं तर पाहायला मिळते. आणि इथून एखादा षटकार एखादा चौकार ठोकणं देखील महत्त्वाचं असेल, कारण समोर तितकाच ताकदीचा संघ आहे. जीवन भगतने खरं तर चांगलं क्षेत्ररक्षण त्यांच्या माध्यमातून आज पाहायला मिळालं आणि चांगला इम्प्रेस देखील त्याने केलं जीवन भगत याने. फुलटॉस बॉल, फटका चांगला खेळायचा होता ऑन साईडला, परंतु त्या ठिकाणी फटका फसला होता आणि नक्कीच घेतली जाईल एक सिंगल धाव. एका धावेपेक्षा जास्त काही मिळणार नाही आहे. एक धावेच्या मदतीने टीम जाऊन पोहोचेल 4 या आकड्यावर. एक सुंदर भव्य दिव्य नाईटची रजनी शृंखला आपल्याला पाहायला मिळते. सावळे आयोजित ही नाईटची भव्य दिव्य रजनी आपण पाहतोय. सेमीफायनल दुसरा MARKEVADI आणि त्याला फाईट करण्यासाठी टीम धाकटी DHAMNI हा संघ आपण पाहतोय. अगदी पनवेल विभागातून बिलॉंग करत असताना आज सावळेच्या मैदानावर खेळण्यासाठी सज्ज झालाय. इथून समोर येऊन चांगला फटका पाहायला मिळाला. ऑन साईडला क्षेत्ररक्षक फार दूरवरून आला, उचलना फेकना तोपर्यंत घेतली जाईल 2 धावा. सुंदर रनिंग बिटवीन the wicket, तिसरे धाव घेण्याचा प्रयत्न नक्कीच नसेल. 2 धावेच्या मोबदल्यात टीम जाऊन पोहोचेल 6 धावा इथे नानाच्या बॅटमधनं. भरतच्या बॅटमधनं खरं तर 2 धावा आपल्याला पाहायला मिळाला. भरतला बॅटिंग करावी लागेल मैदानाच्या आतमध्ये मार्केवाडीच्या विरोधात खेळण्यासाठी. खरं तर बॅटिंग देखील फार महत्त्वाची करावी लागेल, कारण आज मार्केवाडी टीमने देखील इम्प्रेस केला आहे. इथून चांगला फटका, क्षेत्ररक्षक तितकाच कमालीचा, डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न, परंतु कुठेतरी नेम चुकला आणि त्या ठिकाणी एकच धाव घेतली जाईल. एक या धावसंख्येने धावफलक फ्लाय होईल 7 या धावसंख्येवर. धावसंख्या आपल्याला पाहायला मिळेल 7 या आकड्यावर. एक चांगला आकडा धावफलकावर लागला जातोय, 7 धावा. सेमीफायनल पहिला, त्यामध्ये विजय झाला टीम खानाव आणि इथून कोणता संघ विजय होईल हे देखील पाहणं गरजेचं आहे. नेक्स्ट बॉल, इथे फटका चांगला आहे, कव्हर ड्राईव्हचा लाजवाब देखना स्ट्रोक, तितकाच कमालीचा क्षेत्ररक्षण देखील पाहायला मिळाला आणि घेतल्या जातील 2 धावा. सुंदर रनिंग बिटवीन the wicket हीच खरं ओळख आहे धाकटी धामणीची, की छोट्या छोट्या क्षेत्रामध्ये देखील 2 धावा घेणं फार महत्त्वाचे असतील आणि त्या 2 धावा या ठिकाणी येत आहेत. म्हणजेच 2 धावेने धावफलक फ्लाय होईल, जाऊन पोचेल 9 या आकड्यावर. चांगलं षटक आपण या ठिकाणी पाहतोय. पहिल्या षटकाचा विचार केला तर नामदेवने फक्त 3 धावा खर्च केल्या आणि इथून दुसऱ्या षटकामध्ये खरं तर अद्यापपर्यंत 6 धावा खर्च केल्यात. इथे फटका चांगला आहे, थोडीशी ताकद चांगली पाहायला मिळेल, परंतु तितकाच ताकदीचं क्षेत्ररक्षण चांगलं पाहायला मिळाला आणि 2 धावा सहजगत्या कंप्लीट केलं असताना 2 फलंदाज नाना आणि भरत अशी जोडी मैदानाच्या आतमध्ये. 11 धावा स्कोअरबोर्डवर पाहायला मिळतील. इथून कमबॅक करावा लागेल. एखादा षटकार एखादा चौकार आला तर चांगली मॅच पाहायला मिळेल, यात शंका नाही आहे. कारण एका साईडला विचार केला तर आदिवासी विभागातील संघ तुम्ही पाहतोय धाकटी धामणी आणि त्याच्या विरोधात खेळण्यासाठी ओपन टुर्नामेंटमध्ये खेळण्यात असताना आपल्याला आजच्या ओपन पूलमध्ये पाहायला मिळाला तो मात्र Markewadi team, Adira 11 Markewadi team अगदी चांगली आज खेळ करत असताना त्या ठिकाणी यष्टी रक्षकाची चुकी घेतली जाईल, एक सिंगल धाव आणि घाई मात्र त्या ठिकाणी केली जाणार नाही. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, यस, पंचांचा बोट आकाशाकडे आणि ते विकेटचं पतन. एक धाव खर्च केली, दुसऱ्या धावावर विकेट. धाव फलकावर धावा लागले गेलेत 12 धावा आणि येणारे 12 बॉल आणि 13 धावसंख्येची गरज आहे जिंकण्यासाठी. डीजे 12 बॉल आणि 12 धावसंख्येची गरज आहे जिंकण्यासाठी. इथून 2 बॉलमध्ये हा सामना फिनिश करेल का? 2 सलामीची जोडी संदीप आणि विशाल अशीच जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल होते. सेमी क्रमांक दुसरा आपण पाहतोय आणि इथून शेवटची मॅच, अंतिम मॅच पाहायला मिळेल, मेगा फायनल. ही नाईट रजनी शृंखलेचा शेवटचा सामना, मेगा फायनल ग्रँड फिनाले. आपल्याला कोणती टीम या ठिकाणी मिळेल? एका साईडला खानाव टीम तर मिळाले, परंतु दुसऱ्या साईडला कोणती टीम विजय होईल हे देखील पाहणं फार गरजेचं आहे. 12 बॉल 12 बनवायचे, 2 सलामीचे फलंदाज. सर 12 बॉलमध्ये 13 धावसंख्येची गरज आहे जिंकण्यासाठी. आणि पहिला बॉल गोलंदाजी ट्रॅकवर आलाय गोलंदाज भरत.
आमच्या होती ती 1.5 लाख.
पहिला बॉल कमालीचा, एक धाव तर घेतली जाईल. चांगली बॉलिंग भरतची आपल्याला पाहायला मिळते. 13 धावसंख्येची गरज आहे जिंकण्यासाठी. एक बनले, आता 11ला 12ची गरज आहे, म्हणजे 2 षटकार या मॅच फिनिश करू शकतो. ती परिस्थिती पाहायला मिळेल का संदीपच्या बॅटमधनं? आता विशालच्या बॅटमधनं मागच्या मॅचमध्ये खरं तर विशालने चांगली बॅटिंग केली होती, संदीपने देखील चांगली बॅटिंग केली होती, परंतु या मॅचमध्ये कशा प्रकारे होईल हे देखील पाहणं गरजेचं आहे. शॉट चांगला आहे, फटका चांगला पाहायला मिळाला, बॉल चालला आहे लॉंग लेग सीमा पार, 4 धावांसाठी येतोय विशालच्या बॅटमधनं हा चौकार. 5 धावा स्कोअर बोर्डवर पाहायला मिळाला. विशालची बॅटिंग चांगली होते. नेक्स्ट बॉल इथे पंचांकडे लॉर्ड अपील केली जाते, परंतु चांगली पंचगिरी करत असताना एक धाव घेतली जाईल. कमालीची बॅटल मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आणखीन एक धाव, 7 6 धावा, सॉरी 4 5 6 धावा स्कोअर बोर्डवर आपल्याला पाहायला मिळाल्या. अजूनही 7 धावसंख्येची गरज आहे जिंकण्यासाठी. एखादा शॉट, एखादा षटकार या मॅचमध्ये सर्व काही सांगून जाईल. 7 धावसंख्येची गरज आहे जिंकण्यासाठी. ऑन स्ट्राईकला आता संदीप आला. संदीपला पाहतोय. यावेळेस मात्र स्टँड इन डिलिव्हर्ड, बॉलला पाठवलंय वाईडिश लॉंगन मधून, चेंडू आउट ऑफ the park. विजयाचा शंखनाद ठोकणारा हा षटकार. एका धावसंख्येची गरज आहे इथून जिंकण्यासाठी. संदीपची बॅटिंग खरं तर मागच्या मॅचमध्ये देखील पहिल्या ओव्हरमध्ये त्यांनी 15 धावा ठोकल्या होत्या आणि इथून मी तर म्हणेन संदीपचा एक षटकार, तिथून मॅच फिनिश होईल का हे देखील पाहणं गरजेचं आहे. एक धावसंख्येची गरज आहे मॅच जिंकण्यासाठी. इथून सामना विजय होत आहे. अधिरा 11 मार्केवाडी टीम जाऊन पोचले मेगा फायनल मध्ये प्रवेश करत असताना team Adira 11 Markewadi, well played team Markewadi आणि hard luck team धाक SDJ. Thank you.